नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मुकुंद मात्र जबरदस्तीने कावेरीला ओढून नेत असतो आणि म्हणत असतो, चल लवकर. इतक्यातच मात्र आता तिथे यश पोचतो आणि त्याचा हात अडवतो. त्यानंतर मात्र आता मुकुंद म्हणतो, तू कोण आहेस रे? ही माझी होणारी बायको आहे. तेव्हा मात्र यश सांगू लागतो, ही माझ्या उदयदादाची बायको आहे. तेव्हा मात्र आता मुकुंद त्याच्यावर खूप हसतो आणि त्याला सत्य सांगू लागतो, त्या दोघींचं नाव कावेरीच आहे, पण ती कावेरी वेगळी, जी उदयची बायको आहे ती कावेरी धर्माधिकारी आणि ही कावेरी म्हणजे माझी होणारी बायको. तेव्हा मात्र आता यशच्या सगळं काही सत्य लक्षात येतं, कारण मुकुंदने आता सगळी घटना सांगितलेली असते. ही आता लपून बसली आहे तुमच्या घरात, दुसरीकडे म्हणजे हिने हिच्या बापाचा सुद्धा खून केलेला आहे, ही खुनीसुद्धा आहे. आणि हे ऐकून मात्र आता यशच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे मात्र आता यशला मुकुंदनी सगळं कावेरीचं सत्य सांगितलेलं असतं, तर मात्र यश आता विश्वास ठेवायचा का नाही या विचारात असतो. तरीसुद्धा तो गावात आला आहे म्हणून गावामध्ये आता सगळीकडे तिचा फोटो दाखवून चौकशी करू लागतो. परंतु मुकुंदनी सांगितलेलं सगळं सत्य हे मात्र खरं असतं आणि त्यामुळे आता त्याला विश्वास बसू लागतो. काही गोष्टी तो खोटं सांगतो की तिने तिच्या वडिलांचा खून केला आहे, परंतु यशला मात्र या गोष्टींना अगदी सगळं काही तपासून बघायचं असतं. दुसरीकडे पोलीस धर्माधिकाऱ्यांच्या घरी येतात आणि ही हँडबॅग आहे, यात तुमच्या लेकाचं आणि सुनेचं सामान आहे. तेव्हा मात्र इकडे घरातील लोक ते व्यक्ती सामान बघून बघ सामान चेक करतात. दुसरीकडे मात्र आता कावेरी आपल्या घरी आलेली असते, तर यश मात्र कावेरीचा फोटो दाखवून गावामध्ये तिच्याबद्दल चौकशी करत असतो आणि माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे मात्र आता सुलक्षणाने कावेरी आणि उदय आणि त्याच्या खऱ्या बायकोचा फोटो बघितलेला असतो, त्यावरनं तिला प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.